हॅलो फ्रेंड्स आज आपण रेपीटायटल्स वर्म्स अँड इन्सेक्ट याबद्दल चित्रयुक्त माहिती पाहणार आहोत एल आय सी ई -E, लाईस म्हणजे केसातील ऊ एल आय झेड ए आर डी लिझड म्हणजे पाल एल ओ सी यू एस टी लोकस्ट म्हणजे टोळ एस सी ओ आर पी आय ओ एन स्कॉर्पियन म्हणजे विंचू एम ओ एस क्यू यू आय टी ओ मॉस्किटो म्हणजे डास एस एन ए केई स्नेक म्हणजे साप पी वाय टी एच ओ एन पायथन म्हणजे अजगर टी ओ आर टी ओ आय एस ई टॉर्टाईज म्हणजे कासव ई ए आर टी एच डब्ल्यू ओ आर एम अर्थ वम म्हणजे गांडूळ बी यू जी बग बग म्हणजे ढेकूण सी आर ओ सी ओ डी आय एल ई कॉक्रोडाईल म्हणजे मगर एफ एल वाय फ्लाई म्हणजे माशी